अरे.
कशाला वरच खेचतोय तू?
महाराष्ट्राचा नवा वादा.
एकच वादा. एकच वादा.
आपण पाहू शकतो की तब्बल आठ तास चौकशी झाली. आठ तासाच्या चौकशीनंतर रोहित पवार या ठिकाणी बाहेर आल्यानंतर, ईडी कार्यालयातून बाहेर आल्यानंतर कार्यकर्त्यांकडून त्यांना खांद्यावर घेऊन या ठिकाणी जल्लोष केला जात असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणावरती जल्लोष कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी केला जातोय. रोहित पवार तब्बल आठ तास ईडी कार्यालयात होते. आठ तासांच्या चौकशीनंतर रोहित पवार आता ईडी कार्यालयातून बाहेर आले. राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय आहे, या कार्यालयाच्या बाहेर रोहित पवार या ठिकाणी साजरा करत असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं.
बारामती ॲग्रो या कंपनीने जो काही कन्नड सहकारी साखर कारखाना खरेदी केला होता त्या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. या प्रकरणी तब्बल आठ तास कडून रोहित पवार यांची चौकशी रोहित पवार यांना ईडी कार्यालयामध्ये बोलवण्यात आलं होतं आणि आज जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र दाखवण्यात येतील आणि त्यानंतर रोहित रोहित पवार यांना पुन्हा म्हणजे ईडी कार्यालयातून त्यांना ते बाहेर पडतील असं म्हटलं जात होतं. मात्र आज जर पाहिलं तर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय रोहित पवार ईडी कार्यालयातून आता बाहेर आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते जल्लोष करत असल्याचं जी काही दृश्य आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
यांची चौकशी होती. कन्नड सहकारी साखर कारखाना प्रकरणी रोहित पवार यांना सलग दुसऱ्यांदा ईडीच्या चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. या चौकशीमध्ये रोहित पवार यांच्या चौकशी चौकशी झाली. तब्बल आठ तासाच्या चौकशी रोहित पवार बाहेर आले आहेत आणि या ठिकाणी रोहित पवार आता कार्यकर्त्यांना संबोधन करणार आहेत. गेल्या वेळी ज्यावेळी रोहित पवार यांची चौकशी झाली त्यावेळी तब्बल रात्री उशिरापर्यंत रोहित पवार यांना या ठिकाणी रात्री तब्बल आठपर्यंत रोहित पवार यांना ईडी कार्यालयामध्ये चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. सध्या रोहित पवार सुद्धा या ठिकाणी आता कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे. रोहित पवार नेमकं कार्यकर्त्यांना काय संबोधित करतात, कार्यकर्त्यांना नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रोहित पवार अं, गेल्या वेळी बोलताना
कोण
कार्य या ठिकाणी कार्यकर्ते खाली बसण्याचं आवाहन केलं आहे. या ठिकाणी सकाळपासून काही कार्यकर्त्यांनी उपोषण सुद्धा सुरू केलं. त्यानंतर आता रोहित पवार अं, ईडीच्या कार्यालयातून बाहेर आल्यानंतर आता त्यांना ईडीच्या कार्यालयातून बाहेर आल्यानंतर आता ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. नेमकं रोहित पवार काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता तब्बल सहा तासांच्या चौकशीनंतर आता रोहित पवार बाहेर आलेले आहे आणि ते कार्यकर्त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करतात, अं, कार्यकर्त्यांना नेमकं काय काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याला पुढे घे रे. याला पुढे घे, याला पुढे घे, याला पुढे घे. थोडा थोडा पाठी, थोडा पाठी, थोडा पाठी, थोडा पाठी.
लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न काही शक्तींच्या माध्यमातून जो केला जातो, तो चालत नसल्यामुळे इथं आपल्यातले अनेक सामाजिक कार्यकर्ते सकाळपासून उपोषण करत आहेत. सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना जे सकाळपासून उपोषण करत आहेत त्यांना मी विनंती करण्यासाठी आपल्या सर्वांच्या व तसंच महाराष्ट्राच्या वतीने मी इथं ते दिवसभर बसले त्यांचे आभार व्यक्त करतो.
तसंच परत एकदा त्यांना मी विनंती करतो की मी आपल्या सर्वांसाठी इथं पिण्यासाठी सरबत आणलेलं आहे, तर ते तुम्ही घ्यावं.
हो पवार साहेब, पवार साहेब, पहिला सांगा व्यवस्थित आमच्याशी वागायला.
भावनिक आहेत, भावनिक आहेत लोक, भावनिक आहेत. तर इथं या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागे मागे घ्यावं. हे आंदोलन इथं उपोषणाच्या माध्यमातून या सर्व कार्यकर्त्यांनी सुरू त्याचा मागचा हेतू एवढाच होता की युवा संघर्ष यात्रेमध्ये जे सामान्य लोकांच्या हितासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे आपण जे प्रश्न उचलले होते आणि त्या प्रश्नांमध्ये आपण जर खोलामध्ये गेलात तर लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न असे सर्व मुद्दे युवा संघर्ष यात्रेमध्ये घेतले होते. आणि त्या युवा संघर्ष यात्रेमध्ये जिथं आम्ही सर्वांनी मिळून आठशे किलोमीटरचा प्रवास या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये तिथं असणाऱ्या स्वाभिमानी नागरिकांबरोबर केला, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्राच्या वतीने लढण्यासाठी खांद्याला खांद्या लावून माझ्याबरोबर युवा संघर्ष यात्रेमध्ये चालले आणि त्यांनी आज इथं उपोषण एका चांगल्या गोष्टीसमोर चांगल्या विचारासाठी केलं, त्यांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याबरोबर आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.
मध्ये मध्ये उठू नका डायरेक्ट.
तुम्ही इथं आलात, त्यासाठी सुद्धा एक तुमचा कार्यकर्ता म्हणून मी खरंच मनापासून आपले आभार व्यक्त करतो. बाहेर आल्या आल्या काही लोकांनी मला सांगितलं की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तिथं असणारे जे सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, काही लोकांचं तर राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं. अशा लोकांनी सुद्धा आपापल्या परिसरामध्ये लोकशाहीचा आवाज ज्या पद्धतीने दाबला जातोय, तसंच सामान्य लोकांच्या हिताचे जे मुद्दे आहेत, ज्याला आपण नेहमी मुद्द्याचं बोला असं म्हणतो, त्या मुद्द्यावर आज चर्चा केली जात नाही म्हणून सामान्य लोकांच्या वतीने लढत असताना आपल्यातल्या काही लोकांवर जर कारवाई होत असेल तर ते सुद्धा त्या त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन तिथं ते लढले, कलेक्टरांना भेटले, तहसीलदारांना भेटले आणि तिथं सुद्धा त्यांनी आंदोलन केलं.
नको ना रे, बस ना थोडा वेळ. काम खराब करतोय सोन्या. ए बूम खाली आहे सुरत, ते बूम खाली घ्यायला लाव त्याच्या तोंडात टाकलंय त्यांनी मठाच्या.
त्यांचं सुद्धा मी मनापासून महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो की जनतेचा आवाज त्यांनी तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला. तसंच इथं पोलीस प्रशासन असेल, मीडिया असेल व सर्व इतर प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांचा मी आभार व्यक्त करतो की दिवसभर आपण इथं थांबलात. त्याच्याच बरोबर आपल्या सर्वांबरोबर, कारण का शेवटी आपण पार्टीच्या ऑफिसच्या समोर बसलो आहोत, ज्या पद्धतीने आपलं कुटुंब असतं तसंच आपल्या पार्टीमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते हे आपल्या कुटुंबाचे भाग असतात आणि आपल्या घरासमोर तुम्ही सर्वजण घरातले सदस्य म्हणून इथे आलात. या राज्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आपलं हे जे मोठं घर आहे, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं, त्याचे सर्व कार्यकर्त्यांचे पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर असे काही लोक माझ्या कुटुंबातून आलेले आहेत, त्यांचं आणि राजकारणाचं काही दूर दूरपर्यंत काही नातं नाही, जे कुणी ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नाहीत, ज्याच्यामध्ये प्रतिभा आजी इथं आल्या होत्या, त्याच्याच बरोबर रेवती सुद्धा माझी बहीण इथं आली होती. खरं तर आदरणीय पवार साहेब आणि सुप्रियाताई इथं येऊ शकल्या असत्या, पण दोघांनी मला सांगितलं की तिथं कुटुंबियातले इतर जे सर्व लोक आहेत, पवार कुटुंबियातले असतील, राष्ट्रवादी परिवारातले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, ते तर तिथे येतीलच, पण महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यातून नागरिक सुद्धा तिथे येतील. पाटील जयंतराव पाटील साहेब इथं येऊन गेले, सुनील भुसारा असतील ते येऊन गेले, तसंच अनिल देशमुख साहेब असतील, चव्हाणताई दिवस दिवसभर इथे, शशिकांतजी शिंदे इथं येऊन गेले, राखीताई असतील, सर्वच पदाधिकारी आहेत. तर आता ह्याच्याबरोबर साहेब आणि ताईंनी सांगितलं की तू इथं त्यांच्याबरोबर तर लढ, तुमचे जे मुद्दे असेल ते मांड, पण ज्याच्यासाठी सुप्रियाताई खासदार झाल्या, त्यांच्या भागातलं लोकप्रतिनिधित्व त्या करतात, त्या भागातले प्रश्न हे पार्लमेंटमध्ये मांडण्याची जबाबदारी त्यांची तिथं असल्यामुळे, आज बजेटचा दिवस असल्यामुळे महाराष्ट्राच्या हिताचे सुद्धा मुद्दे महाराष्ट्रातलं सरकार मांडत नसलं तरी सुद्धा सुप्रियाताई तिथं लोकसभेमध्ये महाराष्ट्राचा आवाज म्हणून तिथं ते मुद्दे मांडत आहेत. अमोलजी कोल्हे असतील खासदार, ते सुद्धा तिथं आहेत. आणि राज्यसभेमध्ये आपल्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला आणि भारताला व्हावा त्यासाठी आदरणीय पवार साहेब एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जी जबाबदारी असते, खासदार म्हणून जी जबाबदारी असते, तर ती दोघं तिथं महाराष्ट्राच्या वतीने बजवत आहेत. नाही तर काही लोक नुसतं पदासाठी खासदार बनतात, आमदार बनतात, पण खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी मनामध्ये ठेवून काम करण्याचं काम हे पवार साहेब आणि सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे आणि सर्वच आपले खासदार तिथं करत आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर माझी पत्नी इथं आली आहे. ती इथं खरं तर राजकीय कुठल्याही कार्यक्रमामध्ये ती जात नसते, पण तिने मला सांगितलं तू लढतोय, तुझ्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि महाराष्ट्र लढतोय, मी तर तुझ्याबरोबर आहेच, मी सुद्धा तिथं तुझ्याबरोबर ईडीच्या ऑफिसपर्यंत येईन. माझे वडील जे समाजकारणामध्ये अनेक वर्षांपासून काम करतात ते सुद्धा आज इथं आले आणि अनेक असे मान्यवर माझ्याबरोबर आले. खरं तर मी कोणाचाच आभार व्यक्त करणार नाही, पण एकच सांगतो, तुम्ही जो काही सपोर्ट, जो काही पाठिंबा भक्कमपणे तुम्ही माझ्याबरोबर राहिलात त्याबद्दल मी आयुष्यभर मी ऋणी राहणार आहे. त्याच्याचबरोबर कर्जत आणि जामखेड ज्या भूमीने मला लढायला शिकवलं तिथून सुद्धा माझे कुटुंबीय म्हणजे माझे सर्व नागरिक म्हणजे माझे सर्व कार्यकर्ते ज्यांच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मला माझी ओळख मिळाली असे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे आले, तुमचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या भूमीने मला जन्म दिला म्हणजे बारामती, बारामतीतून सुद्धा अनेक कार्यकर्ते इथं आले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आता प्रेस कॉन्फरन्स मला घ्यायची, काही गोष्टी मला इथं प्रेसच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्यामुळे आपण इथं आलात, मी इथं आहेच. प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर गेल्या वेळेस जेव्हा ईडी ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा अधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं, आज सुद्धा त्यांनी सहकार्य केलं, मी त्यांना सहकार्य केलं. जे काय कागदपत्र लागणार आहेत ते तिथं दिले आहेत. चोवीस तारखेला मला बोलवण्यात आलं होतं, त्यानंतर आज परत एकदा मला बोलवलं. आठ तारखेला तसं मला बोलवलं नाही, पण आठ तारखेला येऊन काही कागदपत्र तिथं द्यायची होती, ती कागदपत्र तिथं दिली जातील.
ते नको, पाणी पाणी द्या, ते नको.
आणि अधिकाऱ्यांनी तिथं सांगितलंय की आठ तारखेला नाही तर आठ तारखेनंतर जर आम्हाला वाटलं तुम्हाला परत एकदा बोलवायचं तर आम्ही तिथं बोलू. मी एकच तुम्हाला सर्वांना सांगतो, आपण चूक कुठेही काय केली नाही.
ते नको नको, खाली घे.
त्याच्याच बरोबर ईओडब्ल्यूचा काय झालं, कसं झालं, मीडियाच्या माध्यमातून एक तर मीडियाचे मी आभार व्यक्त करतो की वस्तुस्थिती मीडियाच्या माध्यमातून त्यांनी मांडली. खरं तर माझं सुद्धा लक्ष नव्हतं की ईओडब्ल्यूने ज्या गोष्टीसाठी आज माझी एन्क्वायरी होती ते त्या सगळ्या एकदा त्याचा जो रिपोर्ट असतो तो रिपोर्ट हा कोर्टामध्ये त्यांनी फाईल केलेला आहे, त्याच्याबद्दलची माहिती मी विचारलेली आहे. पण ज्या पद्धतीने आता एन्क्वायरी सुरू आहे त्या एन्क्वायरीकडे बघितल्यानंतर असंच म्हणावं लागेल की या मुंबई शहरामध्ये कुठेतरी सोन्याचा एक हंडा लपवलाय असं काही लोकांनी सांगितलं. त्यामुळे या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा, काही कर, काही विचारायचं विचारा, जे काही शोधायचं शोधा, पण हा लपलेला हंडा आणि कथित लपलेला हंडा कुठे हे शोधण्याचं काम काही लोकांकडनं केलं जाते असं मला बोलावं लागेल. पण एकच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि सातत्याने मी हे सांगितलेलं आहे, व्यवसायामध्ये मी आधी या प्रेस कॉन्फरन्समध्ये येऊ द्या, म्हणजे कुठेही आपल्या मीडियाला त्रास तिथं होणार नाही. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे, मीडियाचे, पोलिसांचे, अधिकाऱ्यांचे, या सगळ्यांचे मी या ठिकाणी.